इकडे की बघ मला किती कापलंय.
होय चिक्कू, आंटीचं बोट कापलंय की. हा का काय तुला तसं पाहिजे? बिचारीला कापलाय बोटन का तसं माहीत? हा कुणाला बघ ती सांगायली आणि तू म्हणतो तसंच पाहिजे. तुला कळतंय का तरी आंटीला आपल्या लागलं या? कुणाला? जा तिकडं, मी बोलणारच नाही. मी जायलो आंटीचं बघाय, दुखायला लागलेलं. बघ हा बोट कापलंय असं उसाच्या मोळ्या पाहून. ये इकडे बघू आपण. ये बरं. कुठं हसते का? कुठला लागलंय का? हसा लागलीस काय म्हणते का? कुठं एवढं एवढंच नका.
कापलं.
शाळेत माझं तर त्याच्यावर जास्त कापलंय ना. अरे नाही कापलं, थोडं कापलंय म्हणते, लय कापलंय. हा हा थोडं कापलं आणि ती काय म्हणते बघ.
लागलं नाही आणि बेंडत पट्टी लावाय बघ इथं.
हे तिला तसंच पाहिजे काय रे? लय तुला खवती काय? हे आणि ती काय आहे तुझ्या हातातलं?
गाडी.
कायची दगडाची गाडी असते का? चला जायचं आता घरी, आपल्याला दिवस मावळा आहे. उरक चला लवकर.
हो, बांधते.
बांध चला. अरे, कोयतं कुठं आहे माझं? बघ ट्रॅक्टर जाईल तो का आपलं ट्रॅक्टर जाईल. टा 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 कुठं जाईल आता? खूप इकडून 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 चला, रस्त्याने चला. या पल्लाव का असं? हा पडतान का? उडी हा वर डिस्की कोण उडी हा. या अब्बा अब्बा डॉन. हे उरक उरक की लवकर, दिवस मावळा आहे. चला घरी. बघी पिल्लू, आई निघाली घरी. हा कोणता हिरो आहे तुझं? तोंड आहे का धड हिरो आहेस हा वापस बोलतो खरे.
आहे का?
हा का बरे? ए ए कोयत लागन पायाला. होय होय, कोयत लागन पाय. हा कितवीला आहेत रे शाळेत चिकू? कितवीला आहेत? इकडे बघून सांग. अंगणवाडीत. आणि कोणत्या गाणं शिकवितात मॅडम?
मोठ्या शाळेत.
अय फटाकीचा ते आईला.
मोठ्या शाळेत आहे.
तुम्हाला बोलले तर का नाही आलो?
कुठं?
रक्तले निघलेलं काल.
निघालतं का?
हा.
मग काय झालं? थोडं कापत असतंय ना काम करून. मला तर किती काल कापलं होतं बोट. हे थोडं लागलं की लगेच रडती.
अंकल, मी मोठ्या शाळेत आहे.
होय, चला चला, जायला ट्रॅक्टर ते घे फटा. आई गेली पेंडी, तिला घेऊ लाग. जा जा लवकर.
तुम्ही आणा पेंडे जावा.
मी नाही आणणार.
मला
माझं अंग दुखायला आता ऊस तोडून मरणार.
मला नाही उचलत.
उचला ती जा. जा बरं, इथून आण जा. जा नाही बरं.
उचलत नाही.
उचला ती जा. ए
बुरकुंडी मारली.
काय बी कसं मारतो रे? बिंडकोळी मारता नाही तर काय मारता? हा उचलत असते या.
करावं लागलंय.
बघ आता मी कशी उचलितो.
बघा किती मोठं आहे.
बघ आता मी कशी उचलितो. मग ही अशी उचला असती. कळलं तुला?
कळलं.
काय कळलं?
तुम्ही मर्द आहात की.
मर्द आहोत की. माझे दुपक मर्द आहे म्हणून. आता ऊस तोडून माझं बघ कसं झालं, पॅन्ट सगळी फाटून गेली. कपडे घ्यायला पैसे नाहीत ना, काही नाही.
फाटू द्या.
चला लवकर.
मग ऊस तोडीचं काम कशाला करायचं व?
आता नाही रे बाबा करायचं.
आ?
आज नाही करायचं.
तुमच्या
काय करावं गरिबीला काय करावं?
गरिबीला काय करावं?
हा, दुसरं काय काम करावं दुसरं?
दुसरं काम नाही का? आ?
काय करावं दुसरं? हा, चला.